Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्यात सर्वत्र एकाच दिवशी 20 नोव्हेंबर रोजी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान पार पडले. पुणे जिल्हा आणि शहरातील एकूण 21 विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी उद्या 23 नोव्हेंबर रोजी पुणे शहरातील 8 मतदारसंघाची मतमोजणी धान्य गोदाम कोरेगाव पार्क या ठिकाणी पार पडेल. तसेच तालुका निहाय मतदारसंघाची मतमोजणी त्या त्या विधानसभा क्षेत्रामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीसाठी सुरुवात होईल. जास्तीत जास्त 30 फेऱ्या या पुरंदर हवेली मतदारसंघाच्या आहेत आणि कमीत कमी 19 फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण होईल, अशी माहिती पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. या संबंधितील सर्व यंत्रणा सुसज्ज असून सर्व तयारी पूर्ण झाली आहे, असं मुख्य निवडणूक अधिकारी पुणे सुहास दिवसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय. पाहुयात.
23 नोव्हेंबर 2024 रोजी पुणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल. पुण्यामध्ये 8 शहरी ज्या कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत त्याची मतमोजणी ही FCI godown Koregaon park येथे सुरू होणार आहे. 2 ज्या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आहेत, मावळ आणि भोसरी, याची मतमोजणी बालेवाडी स्टेडियममध्ये होतीये. चिंचवड मतदारसंघाची मतमोजणी ही कामगार स्मृती भवन जे आहे चिंचवडमधलं त्या ठिकाणी होणार आहे. आणि उर्वरित जे ग्रामीण आमच्या कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत ती त्या त्या ठिकाणी तहसील हेडक्वार्टर्समध्येच त्यांच्या काउंटिंग होईल. 8 वाजता ही मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आणि त्याच्यासाठी मतमोजणी जे आमचे केंद्र आहे त्याची सर्व जी काही तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. त्यासाठी आवश्यक असणारा स्टाफची नेमणूक पण झालेली आहे आणि आजच या स्टाफचं रँडमायझेशन हे या काउंटिंग ऑब्झर्वरच्या समोर पूर्ण करण्यात आलेलं आहे. एकूण काउंटिंग करता प्रत्येक उमेदवाराला एक प्रतिनिधी नेमता येतो, प्रत्येक असेंब्ली सेगमेंट निहाय आणि टेबल निहाय, आणि त्याप्रमाणे मतमोजणी प्रतिनिधींची नेमणूक करण्याचं काम संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या स्तरावर देखील पूर्ण झालेलं आहे. याची एक रंगीत तालीम उद्या घेतली जाते प्रत्येक मतदारसंघामध्ये आणि त्याला काउंटिंग ऑब्झर्वर तिथं हजर असतात. त्यांचं एक फायनल ट्रेनिंग पण उद्या घेतलं जाईल आणि मग 23 तारखेला 8 वाजता मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल. प्रथम पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरुवात होईल आणि पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरू झाल्यानंतर काही वेळात EVMची मतमोजणी सुरू होईल. पोस्टल बॅलेटच्या आणि ETPBS म्हणजे जे आपले सैन्य दलातले जवान आहेत त्यांच्याकरता आपण ETPBS द्वारे मतदान होतं. या दोन्ही करता स्वतंत्र टेबलची व्यवस्था केलेली आहे. साधारणपणे पोस्टल बॅलेट 300 पोस्टल बॅलेटच्या 300 ते 400 पोस्टल बॅलेट करता एक टेबल अशाप्रमाणे पोस्टल बॅलेटच्या संख्येनुसार प्रत्येक मतदारसंघामध्ये टेबलची व्यवस्था केलेली आहे.
मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा स्वतंत्र व्यवस्था या काउंटिंग हॉलच्या ठिकाणी केलेली आहे. काउंटिंग पूर्ण झाल्यानंतर किंवा आत्तासुद्धा मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या काउंटिंग हॉलमध्येच शेजारीच स्ट्रॉंग रूम्स आहेत आणि त्या स्ट्रॉंग रूममध्ये आता EVM ठेवल्या गेले आहेत. स्ट्रॉंग रूमच्या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशनने ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत त्याप्रमाणे स्ट्रॉंग रूमची रचना केलेली असते. त्याच्यामध्ये PWD, electrical division, fire department या सर्वांच्या नाहरकत पोलीस या सर्वांचे एकत्रित पाहणी अहवाल घेऊन त्या सूचनेनुसार सर्व काही योग्य आहे याची खात्री करूनच EVM त्या ठिकाणी स्टोअर केल्या जातात. EVM store केल्यानंतर स्ट्रॉंग रूम ही आता सील झालेली आहे. त्याच्यासाठी उमेदवारांचे प्रतिनिधी आणि संबंधित निवडणूक ऑब्झर्वर पण उपस्थित होते. त्यांच्यामध्ये त्यांच्या समक्ष सर्व ज्या स्ट्रॉंग रूम आता सील झालेल्या आहेत. त्या ठिकाणी त्याचं चित्रीकरण 24/7 हे CCTVद्वारे केलं जातं, कॅमेराद्वारे केलं जातं आणि त्याचं जे CCTV footage आहे ते पाहण्यासाठी देखील कॅन्डिडेटचे प्रतिनिधींकरता आम्ही स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी 24 तास ते जे काही तिथं ते नेमू शकतात प्रतिनिधी आणि ते CCTV coverage पाहू शकतात. एकूण या सर्व निवडणुकीच्या मतमोजणीकरता पुणे शहरामध्ये आणि इतर देखील बाहेर म्हणजे मतमोजणी केंद्राच्या बाहेर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पब्लिक ॲड्रेस सिस्टीमची पण व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून बाहेर सुद्धा मतमोजणी केंद्राच्या बाहेर जे काही निकाल आहेत राऊंड वाईज निकाल ते आम्ही निश्चितपणे जाहीर करू, जेणेकरून नागरिकांना देखील राऊंड निहाय निकाल कळतील. साधारणपणे कमीत कमी 19 राऊंड मतदारसंघामध्ये होतील, जास्तीत जास्त काही ठिकाणी 30 राऊंड्स पण होणार आहेत. आणि जसे जसे प्रत्येक फेरीची मतमोजणी पूर्ण होईल तसे तसे संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी ते जाहीर करतील आणि ते आपल्याला समजू शकतील. एकूणच मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे आणि 23 तारखेला 8 वाजता ही मतमोजणी प्रक्रिया आम्ही सुरू करू.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.